असावी. घरट्याचे काय, बांधता येईल पुन्हा कधीतरी. क्षितिजा पलीकडे झेपावण्याची जिद्द असावी. आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेले अर्धा डझन परीक्षक आणि ढीगभर विद्यार्थी यांना नमन करून मी कुमारी शर्वरी दत्ता ढोणे आपणासमोर विषय मांडते, भविष्य आपल्या हाती. एक बोबडं बोलणारा मुलगा होता. त्याला शिक्षकांनी विचारलं, तुला MBA कशात करायचंय रे? पोरगं म्हटलं, सर मला मार्केटिंग मध्ये MBA करायचं. शिक्षक म्हणाले, तुला र नीट बोलता येईना, तू मार्केटिंग मध्ये काय MBA करणार? पोरगं वर्गात उठून उभा राहिलो. म्हटलं, करणार तर मार्केटिंग मध्येच MBA करणार, नाही तर शिकणारच नाही. शिक्षक म्हणाले, ठीक आहे, आपण तुम्हाला सगळ्यांना 100-100 रामायणाच्या प्रती देतो, त्या तुम्ही बाजारात जाऊन विकून यायच्या. ज्याच्या सर्वात जास्त प्रती विकून होतील त्याच्यात मार्केटिंगचं टॅलेंट आहे असं आपण समजायचं. 8 दिवस बाजारात फिरले. 9व्या दिवशी वर्गात आले. शिक्षकांनी विचारलं, किती प्रती विकून झाल्या रे तुमच्या? कुणाच्या 8, कुणाच्या 10, कुणाच्या 12. हुशार हुशार मुलांच्या सुद्धा 20च्या वर प्रती विकून झाल्या नाही. बोबडं बोलणारा मुलगा मागच्या बाकावर बसलेला असायचा. त्याला विचारलं. पोरगं म्हटलं, सर 100च्या 100 प्रती विकून आलो. शिक्षक म्हणाले, काय केलंस तू? कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? पोरगं म्हटलं, काहीच नाही, मी लोकांच्या दारावर जायचो, बेल वाजवायचो, लोक समोर यायची, त्यांच्या समोर रामायण ठेवायचं आणि सांगायचं, हे रामायण इकत घेता की वाचून दाखवू? लोक म्हणायची, वाचून नको दाखवू बाबा, तुझं रामायण विकत घेतो. म्हणजे त्या मुलाचं बोबडं बोलणं हा त्याचा वीकनेस ठरला की स्ट्रेंथ? दाबून धरला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळंपण आहे हो, फक्त आपल्याला ते शोधता आलं पाहिजे. ज्या दिवशी आपल्याला आपल्यातलं वेगळेपण शोधता येईल ना, त्या दिवशीपासून आपल्या जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल. 130-135 कोटी लोकसंख्या आहे भारताची. रोज हजारो लोक जन्माला येतात आणि मरतात. इतिहास त्यांच्या नावाची नोंद सुद्धा ठेवत नाही. आपल्यालाही त्यांच्यापैकीच एक व्हायचंय का? आले गेले कुणाला काही नाही. आपल्याला जर असं वाटत असेल की आपल्या येण्याची आणि जाण्याची नोंद इतिहासाने ठेवावी, तर आपल्याला तसं कर्तृत्व करावं लागेल. आणि त्यासाठी फक्त स्वतःसाठी जगून चालणार नाही. आपल्याला थोडंसं तरी इतरांसाठी जगता येईल का? मी म्हणत नाही आपलं सगळं सोडा आणि इतरांसाठीच काम करत बसा, पण आपल्या दारात जर बाग फुलून आली तर 2 फुलं इतरांना द्या. आपले सूर जुळून आले तर 2 गाणी इतरांसाठी गा. आपल्या दारात जर आभाळ भरून आलं तर ओंजळभर पाणी इतरांना द्या. आणि आपली उंची जर आभाळाला टेकली तर अशा आसमानावरती करून पाहू नका, थोडंसं तरी खाली झुका. आणि जी माणसं मातीत मिसळत आहेत त्या मातीत मिसळणाऱ्या माणसांना आपल्याला थोडंसं तरी वरती उचलून घेता येईल का? मला वाटतं याच्यासाठी प्रयत्न करा. मी एकदा माझ्या बाबांना विचारलं, बाबा जगणं सुंदर कशाने होतं हो? बाबा म्हणाले, तू एक यादी कर, तुला ज्या लोकांनी मदत केली त्या लोकांची नावं लिही. 100-200 जणांची नावं लिहिली आणि बाबांना दाखवली. बाबा म्हणाले, आता दुसरी यादी कर, तू ज्या लोकांना मदत केली त्या लोकांची नावं लिही.
मला आठवून आठवून आठवत नव्हतं मी कुणाला मदत केली बरं. 5-6 इकडची तिकडची नावं लिहिली आणि बाबांना दाखवली. बाबा म्हणाले, ज्या दिवशी तुझी ही दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, तुझं जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल. उद्या तुमची ही दुसरी यादी वाढली पाहिजे यासाठी तुम्ही प्रयत्न करा. माईक चांगला आहे, मला घरी घेऊन जाता येईल का? आता मी याच्यावर बोलते, 5 मिनिटांनंतर दुसरं कोणीतरी बोलेल, त्याच्यानंतर तिसरं कोणीतरी बोलेल. आपण कोणीही मालक नाही आहोत, लक्षात घ्या. सांभाळायचं, पुढच्या कोणाच्या तरी हातात द्यायचं आणि निघून जायचं. सिलेबसच्या थोडंसं तरी पलीकडे जाऊन विचार करा. आपण फक्त सिलेबसमध्ये अडकलेलो आहोत. शिवाजी महाराज 4 मार्काला, संभाजी महाराज 5 मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे, ऑप्शनला टाकू. एक मुलगा तर शिक्षकांना विचारत होता, सर या वर्षीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत की तुकाराम? अहो हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केलाय? सगळंच कसं मार्कांसाठी असेल? आपल्याकडे काहीतरी कॉमन सेन्स असायला हवा. मी एका मुलाला एक गोष्ट सांगितली ससा आणि कासवाची. पोरगं म्हटलं, ही गोष्ट तर मी किती दिवस झालं ऐकतोय. मी म्हटलं, मग काय शिकला बरं तू या गोष्टीतून? पोरगं म्हटलं, रेस हारली तरी चालेल, पण दुपारची झोप मात्र शांत व्हायला पाहिजे. कॉमन सेन्स नाही. म्हणूनच अवांतर वाचन करा, चांगल्या लोकांशी भेटा, चांगल्या चांगल्या लोकांशी गप्पा मारा आणि यातूनच भविष्याचा वेध घ्या. आज या दिनानिमित्त एवढं बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील स्पर्धक आहे अनुराधा.